ओके.
शेतकरी बांधवांनो, मानवत तालुका असेल, पाथरी तालुका असेल, सेलू तालुका असेल, मागच्या पाच सहा वर्ष झालं आपल्या ह्या सगळ्या तालुक्यामध्ये किंवा परभणी जिल्ह्यामध्ये आणि माजलगावच्या एरियामध्ये सीओ ब्याण्णव झिरो झिरो पाच नावाने एक व्हरायटी जी आहे ते कारखान्याने नोंद घेतलेली आहे, शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर लावलेली आहे. त्या व्हरायटीचं जी काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तर त्याचं आम्ही आयडेंटिफिकेशन केलं तर ते पाहणी केल्याच्या नंतर बरेचसे शास्त्रज्ञ सुद्धा आले आणि त्यांनी सुद्धा पाहणी केली आणि कारखान्याने सांगितलं की हे कॅरेक्टर, ती जी जात लागलेली आहे त्या जातीचे कॅरेक्टर्स हे ओरिजिनल सीओ ब्याण्णव शून्य शून्य पाच सी जे आहे ते जुळत नाहीत. याचा अर्थ ती व्हरायटी जी काही कारखान्यांकडे जरी नोंद झाली असेल ब्याण्णव शून्य शून्य पाच, पण ती ओरिजिनल ब्याण्णव शून्य शून्य पाच नाही आहे. तर ओरिजिनल ब्याण्णव शून्य शून्य पाच नक्की दिसते कशी किंवा ती आहे कशी, तर त्याचा ओरिजिनल एक प्लॉट जो आहे तो इथले प्रगतिशील शेतकरी सुनीलजी यादव साहेबांनी त्यांच्या नर्सरीच्या अनुषंगाने जे आहे ते म वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे येथून जे आहे ते ऑथेंटिक बेण्याचे रोपं आणून जे आहे ते त्याची इथं लागवड केलेली आहे. तर ही नक्की जात आहे कशी, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स कसे आहेत, ती ओळखायची कशी, तिचा डेव्हलप कसा असतो, तिला कानं किती असते, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते इथं ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोन सायखेडा तर यांच्या वरिष्ठ व्यवस्थापनाच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय मुख्य शेतकरी अधिकारी गड्डे साहेब आणि आमची पूर्ण टीम यांच्या माध्यमातून जे आहे ते इथं मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथील शास्त्रज्ञ आदरणीय डॉक्टर सुरेश उबाळे साहेब इथं आलेले आहेत. तर साहेब आपल्याला ह्या व्हरायटीचे ओळखून जे आहे ते पूर्णपणे सांगतील. साहेब काय सांगाल, ह्या व्हरायटी कशी ओळखायची किंवा ओरिजिनल ब्याण्णव शून्य शून्य पाच कसा आहे?
तिथं कॅमेऱ्याजवळ न्यावं लागेल.
अ, आपल्याकडे मित्र हो, आता या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा इतर अजून अ, बरेच नावं सरांनी आता आपल्याला सांगितलेली आहेत. तर याच्यामध्ये जो ब्या ब्याण्णव सी ओ ब्याण्णव डबल झिरो पाचच्या नावाने इतर जातीची जी लागवड होते, तर अ, आम्ही आज दिवसभर शोधत असताना आमच्या असं लक्षात आलं की ब्याण्णव शि डबल झिरो पाच ही तर जात नसून ब्याण्णव डबल झिरो पाच ही ओरिजिनल जात वेगळी आहे. आणि ह्या ठिकाणी जी आपण बघतोय या सुनील यादवने या ठिकाणी ही जात ओरिजिनल शहाण्णव व्ही एस आहे इथून या ठिकाणाहून आणून हे जर आप ही ब्याण्णव डबल झिरो पाच जी जाते आहे तर ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. तर ह्याचा संकर आपण सी ओ सी सहाशे एकाहत्तर गुणिले सी ओ टू ब्याऐंशी झिरो एक याच्या माध्यमातून ही जात निर्माण केलेली आहे. आणि ह्या जातीचं जर वैशिष्ट्य बघितलं तर आपल्याला वरच्या बाजूला म्हणजे ज्या ठिकाणी पानं काढलेले पानं का काढलेले नाहीत, पानं निघालेले नाहीत, त्या ठिकाणी हिरवट कलर असा रंगाचा ऊस दिसतोय. आणि ज्या ठिकाणी पानं निघालेले आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला थोडासा काळसर हिरवट रो ऊस आणि थोडासा पिंकिश छटा असलेला, अशी पिंकिश छटा असलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. या ऊसाचा जर डोळा बघितला तर असा जी आकाराचा गोलाकार डोळा ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. त्याचबरोबर आपण वर जर बघितलं, पानाचा जर आपण अभ्यास केला तर या ठिकाणी दोन्ही बाजूला ऑरिकल,
काढलेलं आहे का अलीकडे हातावर तुमच्या तुमच्या हातापाशी काढलेलं आहे?
येत आहे. ह्याला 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 ओके.
तर ते नाही ते
इथं नाही, ही इथं बाजूचं हे हे आहे ना.
अहो, तुमचे खते काय त्याला आहे ना.
हां, तर ह्याच्यामध्ये जे आपल्याला ह्याचा जर कान बघितला आपण तर दोन्ही बाजूला हे जे ऑरिकल आहे, लीप ऑरिकल म्हणतो आपण, तर दोन्ही बाजूला असे ऑरिकल ह्या ऊसाच्या पानाला असतात. दोन्ही बाजूला हे आपण ऑरिकल या ठिकाणी बघतोय. आणि त्याचबरोबर ऊसाचा जो लॅमिना आहे मागच्या बाजूला जर बघितलं तर ऊसाच्या बाजू मागच्या बाजूला जो डिलोप आहे तो हिरव्या रंगाचा, बऱ्याच ठिकाणी आपल्याला डार्क ब्लॅक डिलोप त्या दिशा ठिकाणी दिसतो. आणि ह्या ह्या ऊसाचा जर पाठीमागचा लिप लॅमिना जर बघितला तर हा पूर्ण हिरव्या रंगाचा आहे, डार्क ग्रीन लिव्ज ह्या ऊसाचे आहेत. त्याचबरोबर लिप लॅमिना सुद्धा ह्याचा डार्क ग्रीन आहे. थोडीशी पांढरट छटा किंचितशी याच्यावर आपल्याला दिसते. आणि त्याचबरोबर ह्या पानाचं जर वर बघितलं आपण, वरचं जर या ठिकाणी सगळं बघितलं तर हिरवेगार झुपकेदार पानं आणि वरती थोडं झुकलेली पानं अशा पद्धतीचा हा ऊस आहे.
टीप साईडला झुकेदार.
ब्याण्णव डबल झिरो पाच हा कोल्हापूर विभागामध्ये जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये चांगल्या पद्धतीचा ऊस वाढतो. आपल्या मराठवाडा आणि मध्य प्रदेश पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या ऊसाची वाढ एवढ्या म्हणाव्या अशा मोठ्या प्रमाणात होत नाही, पण जे तुम्ही ऊस आज दाखवला आहे ब्याण्णव डबल झिरो पाचच्या नावाने तो जवळजवळ ह्याच्या दुपटीने आपल्याला वाढलेला दिसतोय. तर त्यामुळं आपला जो हा गैरसमज आहे ब्याण्णव डबल झिरो पाचचा, तर ह्या माध्यमातून जी आपल्याला कॅरेक्टर सांगितलेले आहेत त्या कॅरेक्टरच्या माध्यमातून ही सगळे आपल्या जे शंका समाधान आज आपण दिवसभर जे फिरतोय त्याच्यामधून आपल्याला होताना दिसतंय. खऱ्या अर्थानं ह्यांची जी तळमळ आहे या ट्वेंटी वन शुगर युनिटच्या माध्यमातून गडदे सर असतील, येळकर साहेब असतील, तर आज हे निकालीच प्रश्न काढायचा ब्याण्णव डबल झिरो पाचचा ह्या उद्देशाने आज ह्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि आम्ही योगायोगानं सुनील यादवकडं हा प्लॉट जो व्ही एस आयकडून त्याने बियाणं आणलं होतं तर ते बियाणं ह्या ठिकाणी असल्यामुळं आपण ते सिद्ध करू शकलो की ब्याण्णव डबल झिरो पाच ही व्हरायटी अशा अशा पद्धतीची अशा कॅरेक्टरची व्हरायटी आहे. तर यापुढं कारखान्याने पण तशी त्या ब्याण्णव डबल झिरो पाचची त्या ऊसाची नोंद न घेता इतर वाहनामध्ये त्याची नोंद घेण्यात यावी आणि ओरिजिनल ब्याण्णव झिरो पाच आत्ता मी जशी सांगितली आहे त्या पद्धतीने असेल तरच आपण त्याची नोंद घ्या.
त्याच्या रिकव्हरीचं बोला की, त्याच्या रिकव्हरीचं, त्याला रिकव्हरी कमी,
हां, ब्याण्णव डबल झिरो पाचचं जर बघितलं तर हा ऊस ॲक्च्युली ए वन क्वालिटीच्या गुळासाठी काढला होता आणि ह्याचा पॅरेंट सहाशे एकाहत्तर असल्यामुळं ह्याची जी रिकव्हरी आहे जवळजवळ चौदाच्या पुढे ह्याची रिकव्हरी आहे.
तर डुप्लिकेटला काहीच नाही, डुप्लिकेटला रिकव्हरी कमी येते.
म्हणजे चांग हां तर आपल्याकडे जो ऊस आहे तर त्याची रिकव्हरी आपण चेक करावी आणि ह्याची पण रिकव्हरी चेक करावी. चौदाच्या पुढे जर रिकव्हरी जी आहे तर साडेतेरा म्हणजे समजा पुरी प्री सीझन आणि सुरू जरी असेल तरी आपल्याला ह्याची साडेतेरापर्यंत रिकव्हरी साडेतेरा किंवा पावणे चौदा अशी रिकव्हरी मिळते. आपल्याला जर त्या वाहनाची रिकव्हरी ह्याच्या तुलनेमध्ये मिळते का नाही हे सुद्धा आपण तपासायला पाहिजे. त्याचबरोबर त्याची उत्पादकता पण तपासून बघितली पाहिजे आणि त्याच्यावर येणारे कीड रोग भविष्यामध्ये अशा वेगवेगळे नवीन वाहन बाहेरचे आल्यानंतर त्या वाणावर येणाऱ्या कीड रोगापासून आपल्या भविष्यामध्ये आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये शेतकऱ्याच्या शेतावर जर कुठला एखादा अज्ञात रोग आला आणि तो जर ह्या ठिकाणी बळावला तर इतर ऊसाला त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून ओरिजिनल जे शुद्ध बियाणं आहे, जे शुद्ध कॅरेक्टरप्रमाणे जे बियाणं आपल्याला उपलब्ध होईल तेच बियाणं आपण ह्या ठिकाणी लावावं आणि त्याच नावानं ते लावावं. आपल्याला हा जो ओरिजिनल ब्याण्णव डबल झिरो पाच आपण ह्या ठिकाणी बघता आहात तर हा ओरिजिनल ब्याण्णव डबल झिरो पाय पाच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे या असे इथं थांबून एक फोटो.